गावाकडच्या घरांचा एंट्रन्स कसा असतो त्याचा एक छोटासा व्हिडिओ. तर समोर पूर्ण ज्वारीचं शेत आहे, खूप सुंदर व्ह्यू दिसतो, पूर्ण पीक आहे, पूर्ण शेती आहे. आणि लेफ्ट साईडला जर तुम्ही पाहिलं तर लेफ्ट साईडला पूर्ण द्राक्षेची बाग आहे. इतकी सुंदर बाग आहे, इतका सुंदर व्ह्यू आहे आणि हा व्ह्यू मी रोज पाहते, तेही माझ्या घराच्या दारातून.
KTs Worldमध्ये ज्या रेसिपीज आपण पाहतो, ज्या व्हेजिटेबल्स आपण पाहतो, त्या अशा शेतामध्ये कशा प्रकारे येतात आणि त्याचा किती कालावधी असतो, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत.
स्टार्ट केलेलं आहे मी ज्वारीच्या पिकापासून. आज आपण सगळ्या व्हेजिटेबल्स पाहणार आहोत, पण माझ्या घराच्या शेजारीच ज्वारीचं पीक आहे म्हणून मी स्टार्ट तिथून करते. याचा कालावधी जवळजवळ 5 महिन्याचा असतो आणि याला अजून खूप वाढायचं आहे आणि यानंतर याला ज्वारीचे छान धान्य येणार आहेत. तर लेफ्ट साईडला जी तुम्हाला बाग सांगितली आपण त्या बागेमध्ये जाऊन चेक करूया.
एक 10 पावलाच्या अंतरावरतीच ही सुंदर बाग आहे आणि हे जे आहे ते ठिबक सिंचन आहे. ऑटोमॅटिकली पाणी जातं. जे प्रगत शेती आपण ज्याला म्हणतो ती इथे राबवलेली आहे. मी आतमध्ये जाते.
किती छान द्राक्षे लागलेली आहेत. हे अजून कडक आहे, तुम्ही पाहिलं ना तर हे अजून कच्ची आहेत, अजून पिकलेली नाही आहेत. याला अजून पिकायचं आहे, याला अजून वेळ लागेल. परफेक्ट. सो हे पाहू शकता तुम्ही इथं कशा लाईन आहेत. मी एकदम स्टार्टिंग पॉईंटला आहे आणि इकडे पण पूर्ण द्राक्षाच्या बागा आहेत. मस्त एकदम फळं आलेली आहेत, मस्त एकदम. तुम्हाला असं दाखवते, थोडा व्ह्यू छान भेटेल. मस्त.
तर माझं गाव मुक्काम पोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. खटाव तालुका म्हटलं की दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. पाण्याची टंचाई जरी असली तरी शेती इकडे आजकाल प्रगत झालेली आहे. आमच्या गावाचा मेन मोटो हाच राहिलेला आहे की कमीत कमी पाण्यामध्ये आपण किती प्रगती करू शकतो, किती छान शेती पिकवू शकतो. आणि माझ्या गावात बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांचं ॲक्च्युली उदाहरण घेऊन आपण देशाबाहेरसुद्धा जाऊ शकतो, अशी लोकं माझ्या गावात आहेत. आता मी होते पटकन रेडी ॲक्च्युअल शेतामध्ये जाण्यासाठी, जिथे आपण पूर्णपणे भाजीपाला कसा येतो तो पाहणार आहोत.
चला तर मग जायचं शेताकडे. मेन रस्त्याला लागलेलो आहोत, शेताच्या आतमध्ये आलेलो आहोत आपण. तर हे जे शेत आहे ते साईडला पाट आहे, तर तिथून रोड गेलेला आहे. त्या पाटाला पाणी नाहीये, पण जेव्हा पाणी असतं तेव्हा व्ह्यू खूप छान असतो. तर आता आपण फायनली शेतामध्ये पोहोचलेलो आहोत. तर इथे खूप सारा मळा दिसेल तुम्हाला. या साईडला शिमला मिरची लावलेली आहे त्यांनी, इथे कारल्याची रोपं आहेत आणि पलीकडे टोमॅटोची रोपं आहेत. आपल्यासोबत आज आजी आहेत, त्या आज आपल्याला माहिती देणार आहेत सगळ्या पिकांची. आजी, तुमचं नाव सांगाल का?
कुसुम शेळके.
शिमला मिरचीबद्दल आज थोडीशी माहिती सांगतील. तर मला सांगाल का की ह्या पिकाला किती दिवस लागतात यायला?
ह्या पिकाला साधारण ती 3 महिने जातात.
3 महिने, 3 महिन्याचा कालावधी.
बियापासून रोपं तयार केली जातात.
आणि हे जे लावलेलं आहे हे तुम्ही पाहत असाल, हे काय आहे ते सांगाल का आम्हाला?
पेपर.
मल्चिंग पेपर आहे का?
हा,
कशासाठी लावतात हे?
ही ह्याच्या रोपांच्या लहान असतात तेव्हा सुरक्षेसाठी.
अच्छा, बघा तुम्ही इथे किती प्रॉपर काळजी घेतलेली आहे. इथे सगळा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. आणि हे सगळं 3 ते 4 महिन्यात येतं ना?
हा,
रोप लावल्याला नंतर त्याला मिरच्या यायला जवळजवळ 3 ते 4 महिने लागतात, एवढा कालावधी लागतो. इथे एक मी तुम्हाला झूम करून दाखवते की या झाडाला कशी छान शिमला मिरची लागलेली आहे, मस्त एकदम. आणि ह्या एकदम छोट्याशा आहेत, अजून आल्या नाहीयेत. आणि ह्याला छान फुलं पण लागलेली आहेत. आणि ह्या फुलांच्या नंतर शिमला मिरची येते ना.
शिमला मिरची येते. हो.
हे बघा किती छान फुल आहे हे. काही कारली काढून ठेवलेली आहेत, एकदम ताजी ताजी शेतातली कारली आहेत, मस्त एकदम एकदम छोटी छोटी ताजी ताजी कारली त्यांनी काढून ठेवलेली आहेत. आणि हा सगळा वेल आहे, मस्त एकदम शेतातली ताजी ताजी कारली. आता या पिकाबद्दल थोडीशी माहिती सांगा आजी आम्हाला.
ही पीक जे आहे ही संकरित आहे. पहिलं कसं होतं, थोडंसं म्हणजे जून मध्ये लावलं जायचं तेव्हा फळ यायचं, पर ही वर्षाचं 12 महिनेच आता फळ घेऊ शकतो आपण.
अच्छा, म्हणजे प्रगत शेतकरी झालेला आहे.
हो हो,
पहिल्यांदा फक्त जूनमध्ये लावले जायचे कारले.
जून मध्ये लावली जायची.
तर तुम्ही पाहू शकता की आता शेतकरी किती प्रगत झालेला आहे. प्रगतशील शेतीमुळे आज आपण आता जे फक्त सीझनल शेती होती, जसं हे जूनमध्ये फक्त पीक घेतलं जात होतं, तसं आता आपण हे वर्षभरात कधीही घेऊ शकतो. सो प्रगतशील शेतकरी यालाच तर म्हणतात, बरोबर ना? स्टार्टिंगलाच बघा किती मस्त टोमॅटो लागलेले आहेत, अजून कच्चे आहेत. हे वालं जे आहे ते एकदम परफेक्ट पिकलेलं टोमॅटो आहे.
तरी ही पीक सुद्धा पहिलं कसं असं वर्षातनं एकच वेळ घेऊ शकत होतो, तसे ही सुद्धा वर्षाचं 12 महिने टोमॅटोचं पीक सुद्धा आपण घेऊ शकतो.
हां,
ह्याचा सुद्धा कालावधी जास्तीत जास्त 3 महिन्याचा आहे.
तर ह्या दोऱ्या बांधलेल्या आहेत त्या वेलासाठीच बांधलेल्या आहेत ना?
वेलासाठीच खाली त्याला जमिनीवर गेलं की त्याला फळ लागत नाही, नासून जातात. नाशक औषध मारावं लागतं, आळी किंवा जे फळ गळून पडतं ह्याच्याकरता बी काही औषध आहे. ती सगळी औषधं त्याला मारली जातात तेव्हा ही फळ कुठे येत.
अच्छा, मस्त एकदम. किती टोमॅटो लकडलेले आहेत, यासाठी त्यांनी किती खर्च केला असेल, किती कष्ट असतील त्यांचे यामागचे. अजून एक शेत आहे शेजारीच, तिथे हे हरभरा आलेला आहे. मी तुम्हाला एक क्लोजअप दाखवते हरभऱ्याचं. एकदम छोटं रोप आहे अजून हे.
जवळजवळ अजून 2 महिन्याचा कालावधी याला लागणार आहे.
तर आता आपण कांद्याच्या शेतात आलेलो आहोत. हे सगळं जे आहे ते कांद्याची शेती आहे. इथे हे पहा, हा एकदम देशी कांदा आहे. देशी कांद्याला येण्यासाठी जवळजवळ 5 महिने लागतात आणि लोणंद कांदा जो आपण म्हणतो तो त्या लोणंद कांद्याला जवळजवळ 3 ते 4 महिने लागतात. आणि हा देशी कांदा एकदम खाण्यासाठी मस्त लागतो. आणि किती महिने झाले लावून याला?
एक महिना झाला.
ह्याला एकच महिना झालेला आहे अजून लावून. अजून याचे 4 महिने जाणार आहेत. तुम्ही पाहू शकता मग याला अजून किती वाढ येईल आणि हा किती मोठा येईल. मी तुम्हाला एक छोटीशी पाईपलाईन दाखवते. इथे मला जाताना एकदम माझ्या नजरेसमोर आली. ही जी पाईपलाईन आहे ती ठिबक सिंचन ज्याला आपण म्हणतो ती वाली आहे. तुम्ही पाहत असाल एकदम पूर्ण शेतामध्ये हीच पाईपलाईन गेलेली आहे. आता आपण शेतीच्या मेन ठिकाणी आलेलो आहोत, जे म्हणजे विहीर. तर या विहिरीच्या पायऱ्या आहेत आणि या साईडला पाणी आहे. मी पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवते ॲक्च्युअल कसं आहे ते. तर विहीर आता खूप खोल आहे, मला जायला थोडंसं भीती वाटते. सो मी वरून तुम्हाला व्ह्यू दाखवते, थोडंसं झूम करून दाखवते की मोटर कशी बसवलेली आहे पाण्यामधून आणि डिरेक्टली त्यांनी पाईपलाईन केलेली आहे पूर्ण शेतामध्ये. हे पूर्ण पाईपलाईनच आहे. एकदम या साईडला जिथून आपण स्टार्ट केलं होतं, जिथे आपण कांद्याची शेती पाहिली, त्याच साईडला ही पाईपलाईन आहे. सो बेसिकली आपण सगळ्या गोष्टी पाहिल्या, भाजीपाल्यापासून ते कांद्यापर्यंत. मला जे तुम्हाला दाखवायचं होतं त्या सगळ्या गोष्टी सांगून झालेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ एक पीक येण्यासाठी 4 ते 5 महिन्याचा कालावधी असतो आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीकडे त्यांना लक्ष द्यावं लागतं. जसं पीक खाली पडू नये म्हणून त्याला वर बांधून त्यांनी ठेवलेलं आहे, ते औषधापासून ते त्यांच्या सगळ्या देखरेखीपर्यंत, पाण्यापासून सगळ्या गोष्टी त्यांना पाहाव्या लागतात आणि एवढं सगळं कष्ट त्या शेतामध्ये ते करतात. आता आपला परतीचा प्रवास आपण चालू करूया. सो हा व्ह्यू आपण सगळा पाहिला. आता आपण रिटर्न चाललोय त्याच रस्त्याने. खूप छान वाटलं सगळं आणि ते तुमच्यासोबत शेअर करताना तर अजून छान वाटलं मला. एकदम मस्त एक्सपिरियन्स होता. जेवढा आनंद मला झालाय, आशा करते तेवढा आनंद तुम्हालाही झालाच असेल. आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी पाहिल्या आज, म्हणजे भाजीपाल्यापासून ते द्राक्षेपर्यंत सगळ्या गोष्टी आणि ही ज्वारीसुद्धा पाहिली. सो बऱ्याच गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. अजून गोष्टी, अजून काही नवीन मी नक्कीच ट्राय करेन, नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येईल. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे, आशा करते तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर लाईक बटन नक्की हिट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही अजून अपेक्षा असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी नक्की ट्राय करेन त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आणि जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की KTs Worldमध्ये आपण फक्त रेसिपीज नाही तर खूप काही गोष्टी आपण ट्राय करणार आहोत. तर ही एक जस्ट स्टार्ट केलेली आहे, फर्स्ट व्लॉग आहे. अजून मी नेक्स्ट व्लॉगसुद्धा घेऊन येईन. तोपर्यंत तुम्ही हा व्लॉग पहा आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.